काही दिवसांपूर्वी काँग्रेस आणि ओबीसी नेत्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर विरोधी पक्षांच्या उमेदवारांना अर्ज दाखल करताना धमकावल्याचा आरोप केला होता. हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना पाठवलेल्या पत्रात असं म्हटलं होतं की मुंबईतील कुलाबा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 225, 226 आणि 227 मधून राहुल नार्वेकर यांचे भाऊ मकरंद नार्वेकर, बहीण गौरवी शिवलकर आणि तसेच वहिनी हर्षदा नार्वेकर या तिघांनी भाजप पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करताना राहुल नार्वेकर हे स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होते. दरम्यान अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असताना राहुल नार्वेकर यांनी पोलिसांच्या माध्यमातून भाजपा उमेदवारांच्या विरोधात अर्ज दाखल करणाऱ्या विरोधी पक्षांच्या उमेदवारांना धमकावलं, तसंच अर्ज भरण्यापासून रोखलं असा आरोप सपकाळ यांनी केला. माध्यमांमधून म्हटलं गेलं, या घटनेदरम्यान हरिभाऊ राठोड आम आदमी पार्टीच्या उमेदवारांसोबत त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या दरम्यान राठोड यांच्याबरोबर नार्वेकरांची बाचाबाची झाली आणि त्याचा एक व्हिडिओ देखील त्यावेळी व्हायरल झाला, ज्यात हरिभाऊ राठोड जे माजी खासदार आहेत त्यांची सुरक्षा काढून घेण्याचे निर्देश देण्याची घटना घडली आहे.
मला एक सांगा.
पहिली तुमची सिक्युरिटी विड्रॉ करायला लागेल मला उद्या.
हा, नाही नाही, ऐका ना, अर्धा नाही, ऐका ना.
मिसयूज ऑफ सिक्युरिटी. जॉईंट सीपी इसको किधर है? जॉइंट सीपी प्रोटेक्शन का फोन लगाओ.
ऐका ना, अरे ऐका ना, असं कसं?
पहिली तुमची सिक्युरिटी विड्रॉ करणार. You are misusing security. चलो, लगाओ जॉइंट सीपी प्रोटेक्शन को. No security for you, you don't deserve it.
Hello, दुश्मनी घ्यायची
साहेब, अध्यक्ष साहेब बोलतो.
असं काय हे नाही, काही तुम्हाला, तुम्ही एवढं मोठी माणसं.
हॅलो. साहेब, तुम्ही प्रोटेक्शन देताना काय क्रायटेरिया वापरतात? मग हे हरिभाऊ राठोडला कुठचं थ्रेट परसेप्शन? सिक्युरिटी घेऊन इकडे पोलिंग स्टेशनवरती बसून राहतात, धरणे घालतात. Withdraw security immediately. Mumbai शहरात आहे. You please withdraw security immediately with immediate action. As Vidhan Sabha Speaker, these are my instructions. Immediate action.
आणि याच प्रकरणावर आज उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवनात झालेल्या पत्रकार परिषदेत भाजपवर जोरदार टीका केली आहे आणि फक्त टीकाच नाही तर नार्वेकरांवर कारवाई व्हावी अशी देखील मागणी त्यांनी यावेळी केली आहे. आता ते नेमकं काय म्हणालेत हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
राहुल नार्वेकर, मी मुद्दामून नावानिशी बोलतो कारण विधानसभा अध्यक्ष हे विधानसभेत असतात, त्यांचा अधिकार हा सभागृहात असतो. सभागृहाच्या बाहेर ते राहुल नार्वेकर आहेत आणि तिथले आमदार आहेत. एक आमदार आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून दुसऱ्या म्हणजे जनतेवरती दमदाटी करतोय, त्यांचं संरक्षण काढून घेण्याचा आदेश स्वतः संरक्षणात राहून करतोय. माझं तर मत आहे हा विषय गांभीर्याने निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे आणि तत्काळ अध्यक्षांना निलंबित केलं पाहिजे. कारण अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाचे नसतात, ते जनतेचं जे काही न्यायासन आहे विधिमंडळ त्याचे अध्यक्ष असतात आणि तिकडे निष्पक्षपातीपणाने कारभार करण्याची जबाबदारी त्यांची असते. अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाच्या प्रचाराला जाऊ शकत नाहीत किंवा त्यांनी जाता कामा नये असा एक अलिखित किंवा लिखित दंडक आहे. त्याला छेद देणारं उद्दाम वर्तन त्यांनी परवा केलेलं आहे आणि म्हणून त्यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण असेच जर का सगळे वागायला लागले, अगदी मंत्र्यांना सुद्धा त्यांचा लवाजमा घेऊन निवडणूक प्रचारात फिरता येत नाही. हे ऑन the spot म्हणजे हे काय, तो जो काय नायक पिक्चरमधला अनिल कपूर स्वतःला समजतात आणि यांचं आत्ताच्या आत्ता संरक्षण काढून घ्या. संरक्षण देण्याचा आणि काढण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांना सभागृहामध्ये असतो, बाहेर तसं कोणाचंही संरक्षण काढण्याचा अधिकार हा त्यांना नसतो आणि नसायला पाहिजे.